AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
ग्रामीण भागातील गावांना जोडणारे रस्ते व रस्त्यावरील नदी नाल्यावर असणारे पूल हे महत्त्वाचे सेतू असतात. परंतु पावसाळा सुरू होताच अशा पुलांमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कमी उंचीच्या पुलावरून पावसाळ्यात पुराचे पाणी वाहते. तालुका मुख्यालयापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या वट्रा वेंकटापूर गावाला जोडणाऱ्या नाल्यावर कमी उंचीच्या पुलाची निर्मिती केली असून सध्या स्थितीत पूल मोडकळीस अवस्थेत आहे. दरवर्षी मुसळधार पावसाने पावसाळ्यात या पुलावरून पाणी वाहत असते. तसेच प्राणहिता नदीला पूर येत असतो. मात्र हाच पूल पाण्याखाली गेला असून रहदारीचा पूर्णपणे पर्याय बंद पडतो. सदर वट्रा वेंकटापूर मार्ग पावसाचे 4 महिने बंद राहतो. त्यामुळे 20 पेक्षा जास्त गावातील नागरिकांना अहेरी मुख्यालयाशी संपर्क तुटतो. तसेच अहेरी मुख्यालयी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे देखील पावसाळ्यातील 4 महिने शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. वट्रा वेंकटापूर पुलावरून नागरिक व विद्यार्थ्यांची वर्दळ असते. त्या पुलाची उंची वाढवण्याची मागणी अनेकदा करण्यात आली, मात्र त्याकडे लोकप्रतिनिधी व प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे गेल्या 30 वर्षांपासून समस्या जैसे थे परिस्थितीत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वेंकटापूर, आवलमारी, लंकाचेन, कर्नेली, अंबेझरा तसेच सिरोंचा तालुक्यातील परसेवाडा, भोगटागुडम, मोयाबीनपेठा, पिरमिडा, कोटापल्ली, विठ्ठलराव पेठा, चंदाराम माल आदी गावांतील नागरिकांनी नवीन पुलाची निर्मितीसाठी पाठपुरावा केले आहे. यावर वेंकटापूर येथील सामाजिक कार्यकर्ते मुन्ना दुर्गे म्हणाले की, प्राणहिता नदीला दरवर्षी पूर येत असतो. त्यामुळे वेंकटापूर मार्गावरील वट्रा गाव नजीकच्या नाल्यावरील पुलाची उंची कमी असल्यामुळे पुलावरून 4 महिने पाणीच पाणी असते. त्यामुळे अहेरी मुख्यालयी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. कधी कधी शाळकरी विद्यार्थ्यांना पुराच्या पाण्यातून बोटीने जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. हे प्रवास अतिशय धोकादायक आहे. नवीन पुलाची निर्मिती झाल्यास पावसाळ्यातही मुख्यालयाशी संपर्क तुटणार नाही, असे ते म्हणाले आहे. तसेच आवलमारी येथील ग्रामवासी शंकर झाडे म्हणाले, प्राणहिता नदीला पूर आल्याने अहेरी तालुका आणि सिरोंचा तालुक्याशी पूर्णत्व संपर्क तुटतो. त्यामुळे पुराचे पाणी ओसरतपर्यंत नागरिकांना एक एक आठवडा वाट पाहावी लागते. दरम्यान नागरिकांना मोठी अडचणीला तोंड द्यावे लागतो, असे ते म्हणाले आहे.